दादर वाटतं. दादर आहे. ये बघ ऊपर का बस. हाँ, कर दो बीस रुपये. मतलब दो पच्चीस के आसपास में.
हे पावसाळी ना काका, हे पावसाळी ना काढ मग.
नाही, आताची उन्हाळी आहे.
काका मार्केटમાં લીધી ના તો દેડસો રૂપિયા ખર્ચ લાગી पुन्हा द्याल मग तो चार हजार.
हा ताई, मी काय म्हणतो, एक साफ गेले ना ज्वार ते अ, एकदम म्हणजे ठळक त्याच्यामध्ये ना सव्वीसशे पंचवीस रुपये आहे केलेले.
कोणती?
बाजरी बी मला घ्यायची घेऊ नाही.
ही वाली.
तर चांगला माल सव्वीसशे बटन माल. ज्वारीची आवक पहिलेची पाचशे सातशे हजार क्विंटलची राहायची, ती आता साडेतीनशे अडीचशे क्विंटलवर घटली.
किती प किती घटले?
दो दोनशे तीनशे क्विंटलने मग आवक घटली.
आणि आता भाव काय चालू आहे ज्वारी?
एकवीसशेपासनं तर सव्वीसशे. जे पहिले बाजार होते तेच बाजार, भा भावामध्ये काय फरक पडला नाही,
आवक घटल्याने भार फरक नाही पडत.
काही फरक नाही. हे तर काही सांगू शकत नाही त्याचं.
आवक वाढेल भविष्यात.
आता आवक कशाची वाढेल, आता आवक कमी होईल,
कमी. मग.
धक्क्यात आता काही वाटत नाही काही.
सद्यस्थितीत मार्केटमध्ये ज्वारी आणि दादर या दोघं वाणांची आवक बऱ्यापैकी कमी झाली असून मागील एप्रिल आणि मे महिन्याच्या हंगामात जवळपास ज्वारी बाजार समितीमध्ये पंधरा हजार क्विंटल ज्वारी आणि दहा हजार क्विंटल दादर अशी एकूण पंचवीस हजार क्विंटलची आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. आता ज्वारीचा भाव जर आपण बघितला तर सद्यस्थितीत दोन हजारपासून तर अठ्ठावीसशेपर्यंत ज्वारीला बाजार समितीमध्ये भाव मिळतो आहे आणि तोच दादरला सत्तावीसशेपासून तर चार हजारपर्यंत बाजार समितीमध्ये दादरला भाव मिळालेला आहे. आणि मागील वर्षात दादर आणि ज्वारी मिळून जवळपास साठ हजार क्विंटलची आवक बाजार समितीमध्ये झाली होती. आता सद्यस्थितीत ज्वारी आणि दादरची आवक कमी झाली असून सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये भाव हे स्थिर झालेले आहे. नाही, मुळात यावर्षी पाण्याचं प्रादुर्भाव असल्यामुळे जवळपास आता हा ज्वारी आणि दादर ही कमी आलेली आहे, मागील वर्षाच्या तुलनेत बरीच कमी आहे. तरी पण आता शेवटच्या टप्प्यात ज्वारी आणि दादरचा सीझन असून साधारणतः रोज दीडशे ते दोनशे क्विंटल आवक ज्वारीची आणि शंभर दीडशे क्विंटल दादरची आवक बाजार समितीमध्ये होते आणि हा अंतिम टप्प्यात आहे. भाव म्हणजे मालाचा पुरवठा कमी झाल्यानंतर मार्केटमध्ये जो व्यापाऱ्यांकडे थोडाफार माल पडून असतो, याच्यात थोडाफार शंभर दोनशे रुपयाचा भाव हा साधारणतः वाढत असतो, परंतु सद्यस्थितीत मागील या दोन महिन्यात भाव स्थिर आहे.